मराठी सिनेविश्वातील एका अभिनेत्रीने आपल्याला एक गोड बातमी दिली आहे. या अभिनेत्रीने आजवर अनेक मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत, पण लग्नानंतर ती फारशा कोणत्या प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळाली नाही. याशिवाय ती एक यूट्यूबर देखील आहे. तिच्या यूट्यूबवर ती भारतभर भ्रमंती करत असल्याचे व्हिडिओ शेअर करत असते. तिच्या या ट्रॅव्हल व्लॉगला चाहत्यांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतो. ही अभिनेत्री आहे pratima deshpande. प्रतिमाने तिच्या बेबी शॉवरचे खास फोटो चाहत्यांसोबत शेअर केले आहेत. तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रतिमानं लग्नगाठ बांधून तिच्या चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. pratima deshpande ही गेली अनेक वर्ष मराठी सिनेसृष्टीत कार्यरत आहे. सन मराठीवरील संत गजानन शेगावीचा या मालिकेत तिने जानकीची भूमिका गाजवली होती. पाटील चित्रपटातही प्रतिमानं प्रमुख भूमिका साकारली होती. प्रतिमाचे लग्न समीप ह्याच्याशी झाला असून तो तिचा कॉलेजपासूनचा मित्र आहे. समीप हा आर्किटेक्ट असून तोही प्रतिमासोबत ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बनवतो. याशिवाय तो बिझनेस देखील करतो. तर मग तुम्ही प्रतिमाला ओळखलत का? तुम्हाला तिची कोणती मालिका आवडायची हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.